नमस्कार. कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेसाठी मी आनंद मनोहरपंत पटवर्धन, वाई माझी एक कविता सादर करतोय. शीर्षक आहे बाप. बापाला रडता येत नाही बाळा, बापाला रडता येत नाही बाळा, बापाला दडवता येते. बापाला पडता येत नाही बाळा, संकटांना गाडता येते. बापाला रडता येत नाही बाळा, बापाला दडवता येते. बापाला पडताही येत नाही बाळा, संकटांना गाडता येते. बाप रडतो मध्यरात्री, बाप रडतो मध्यरात्री जग झोपलेले असताना. बाप रडतो धोधो, बाप रडतो धोधो पाऊस बरसत असताना. आपल्याला दाखवतो कठोरता आपल्या भल्यासाठी, आपल्याला दाखवतो कठोरता आपल्या भल्यासाठी, तळमळत राहतो रात्र रात्र आपल्या सुखासाठी. भावना वेगळ्या नसतात, भाव वेगळा असतो. भावना वेगळ्या नसतात, भाव वेगळा असतो. सगळ्यांसमोर आणलेला आव वेगळा असतो. तो रडला तर सारा संसार पडेल मोडून, तो रडला तर सारा संसार पडेल मोडून. तो रडला तर घराचे सगळेच बसेल अडून, तो रडला तर घराचे सगळेच बसेल अडून. आई असते जवळची, बाप कायमच वंचित. आई असते जवळची, बाप कायमच वंचित. स्वतःच निर्मिलेले फक्त बघत राहतो संचित. काढावे म्हणले तरी त्यातले काही काढता येत नाही, काढावे म्हणले तरी त्यातले काही काढता येत नाही. केले काय आजवर याचे उत्तर देता येत नाही, केले काय आजवर याचे उत्तर देता येत नाही. माया लपवून त्याला परखड व्यवहार शिकवता येतो, माया लपवून त्याला परखड व्यवहार शिकवता येतो. चार ठिकाणी भोकं पडलेला बनियन विजारीत लपवता येतो, चार ठिकाणी भोकं पडलेला बनियन विजारीत लपवता येतो. घेऊ काही म्हणले तरी बापाला सहज घेता येत नाही, घेऊ काही म्हणले तरी बापाला सहज घेता येत नाही. करावे म्हणले स्वतःसाठी तरी ते करता येत नाही, करावे म्हणले स्वतःसाठी तरी ते करता येत नाही. त्याला नको तुमचा पैसा, पुरे फक्त प्रेम. त्याला नको तुमचा पैसा, पुरे फक्त प्रेम. दोन शब्द बोला जाता येता, रहा तुम्ही क्षेम. दोन शब्द बोला जाता येता, रहा तुम्ही क्षेम. केल्या असतील चुका पण खस्ताही खाल्ल्या किती, केल्या असतील चुका पण खस्ताही खाल्ल्या किती. कृतज्ञ होऊन समोर असताना मारा एकदा मिठी, कृतज्ञ होऊन समोर असताना मारा एकदा मिठी, कारण नसेल जेव्हा समोर तेव्हा तुम्हालाही येणार नाही रडता. कारण नसेल जेव्हा समोर तो तुम्हालाही येणार नाही रडता. कारण बापाला रडता येत नाही बाळा, बापाला दडवता येते. कारण बापाला रडता येत नाही बाळा, बापाला दडवावे लागते. धन्यवाद.